तर बघा काय बातमी आहे. राज्यातील अनेक शिक्षकांची नोकरी धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. 13 फेब्रुवारी 2013 नंतर शिक्षक म्हणून नियुक्त झालेल्यांसाठी टीईटी उत्तीर्ण असणं बंधनकारक असताना अनेक शिक्षकांची आजतागायत ही परीक्षा उत्तीर्ण केलेली नाही. या संदर्भात शालेय शिक्षण विभागाने संदर्भित संबंधित शाळांकडून माहिती मागवली आहे. शासनाच्या 2013च्या निर्णयानुसार त्या तारखेनंतर शिक्षक पदावर नियुक्त होणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला टीईटी किंवा सीटीईटी परीक्षा उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. मात्र काही शिक्षकांनी पूर्वी 3 ते 5 संधीच्या अटीवर तात्पुरती मान्यता देण्यात आली होती. तसेच 30 मार्च 2019पर्यंत परीक्षा उत्तीर्ण करणं बंधनकारक केलं होतं. मात्र आता हे शिक्षक परीक्षा उत्तीर्ण झाले त्यांच्यावर कारवाईची टांगती तलवार आहे. ज्यांनी परीक्षा उत्तीर्ण केली नाही ते अलीकडेच टीईटी प्रमाणपत्र घोटाळा उघड झाल्यामुळे शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये बोगस कागदपत्राच्या आधारे भरती झाल्याचा संशय निर्माण झाला आहे. याचा पोलीस तपास सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर राज्यातील सर्व शाळांमधील 2013 नंतर नियुक्त झालेल्या शिक्षकांपैकी किती शिक्षकांनी टीईटी उत्तीर्ण केली आहे याची माहिती शालेय शिक्षण विभाग गोळा करत आहे. शिक्षणाधिकाऱ्यांनी काढलेल्या आदेशानुसार प्रत्येक शाळेत आपल्या संस्थेतील अशा शिक्षकांची माहिती पाठवणं आवश्यक आहे. यामध्ये शाळेचे नाव, UDISE code, माध्यम, शिक्षकाचे नाव, टीईटी उत्तीर्ण झाल्याची नोंद अशी सविस्तर माहिती द्यायची आहे. अंतिम यादीवर शिक्षणाधिकारी स्वतः शेरा लिहिणार आहेत. या मोहिमेमुळे बनावट टीईटी प्रमाणपत्रधारकांनाही ओळखण्यास मदत होणार आहे. असे असतानाही जर कोणी टीईटी उत्तीर्ण न होता नोकरी करत असेल तर त्या शिक्षकांना पदावर राहण्याचा अधिकार उरत नाही. अशावर कायदेशीर कारवाई होणार असल्याचे प्राथमिक शिक्षणाधिकारी यांनी स्पष्ट केलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.